करजगीकर ज्वेलर्सचे संस्थापक, सुप्रसिद्ध उद्योजक, समाजसेवक कैलासवासी बापूसाहेब करजगीकर यांच्या चौथ्या पुण्यतिथीनिमित्त बोरामणी तालीम येथील त्यांच्या निवासस्थानी दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षीही रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी प्रारंभी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते व करजगीकर परिवारातील सर्व सदस्यांच्या उपस्थितीत बापूसाहेब करजगीकर यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या रक्तदान शिबिरात एकोणसत्तर जणांनी रक्तदान करून आपले योगदान दिले. करजगीकर परिवार हे सामाजिक बांधिलकी जपत सतत सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, समाज उपयोगी कार्यक्रम राबवित असतात. करजगीकर परिवार हे बापूसाहेबांचा सामाजिक कार्याचा वारसा पुढे नेत आहेत, असे कौतुक आमदार विजयकुमार देशमुख यावेळी म्हणाले.
बापूसाहेबांच्या ही चौ चौथी प पुण्यस्मरण आणि प्रत्येक पुण्यस्मरणाला रक्तदान शिबिर हा केला जातो. विशेष म्हणजे परिवारांनी स्वतः रक्तदान ह्या प- ह्या अ, कार्यक्रमामध्ये भाग घेऊन आणि स्वतः रक्तदान करतात. बापूसाहेबांचं सामाजिक असू दे, राजकीय असू द्या, एक का- कार्य एक चांगल्या प्रकारे कार्य या सोलापूर शहरामध्ये होतं. अ, त्यांनी एकदा नगरसेवक पण होते आणि एक प्रकारचं चांगलं काम या प्रभागातून करून आणि त्यांचं एक नावलौकिक होतं, मित्रमंडळ फार मोठं होतं. आज अ, त्यांची प- पुण्यस्मरणानिमित्त त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. आज खरंच एक प्रकारचा जवळचा मित्र आणि माझ्या जवळचा मित्र नाही तर या अनेक लोक होते की जे सर्वसामान्य माणूस असू द्या, मग व्यापाऱ्याच्या निमित्तानं व्यापारी लोक असू द्या किंवा या त्यांचा सराफी व्यवसाय असल्यामुळे एक फार मोठा समुदाय अ, त्यांच्या पाठीमागं होता. आज ते आमच्याबरोबर नाहीत, पण त्यांचे विचार त्यांचा
सदर प्रसंगी बसवराज करजगीकर, सिद्धेश्वर मुनाळे, भीमाशंकर करजगीकर, हरीश करजगीकर यांच्यासह करजगीकर परिवारातील सर्व सदस्य, माता भगिनींनी उपस्थित होते.